अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्म सोहळ्याच्या निमित्तानं अनेक राज्यामध्ये जाण्याचा योग. आम्ही गाडीतून खाली उतरलो की सर्व तरुण मर्द मावळे आमच्याकडे येतात आणि आम्हाला म्हणतात, महाराज असं शिवचरित्र सांगा की अंगाला काटाच आला पाहिजे. नाईन्टी मारून त्याला सांगावं लागतं, दादा थोडंसं बाजूला थांब, महाराजांना दोन तास बोलायचंय, तुझ्या वासाना महाराज गुंगायला बसले. वस्तुस्थिती झाली महाराज. हं? आणि बघा ना तुम्ही, जयंतीच्या निमित्तानं आम्ही गावात गेलो की पुन्हा तेच राजाय पुन्हा जन्माला या, कनू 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 चालतं त्याचं. तीन रुपयाची चप्पल, दोन रुपयाचा बेल्ट, अडीच रुपयाचा चष्मा, कुरतडेल केस जण बिनमिशच थोबाडात गुटकीची पुडी. राजाय महाराज असं शिवचरित्र सांगा की अंगाला काटाच आला पाहिजे. हं? कुठंतरी वाईट वाटतं, शोकांतिका वाटती. गावागावात जातो जयंतीच्या निमित्तानं, त्यावेळी ढोल लावले जातात, डीजे लावले जातात. आणि किती अश्लील गाणे लावता हो आपण, किती अश्लील गाणे लावतात. पप्पी दे पप्पी दे पारोला. आता पारोचा आणि पप्पीचा काही संबंध आहे का महाराज? हं? ते मागं गाणं होतं, शालू झाली शांता झाली आला बाबूराव. महाराज म्हटले असल, आमच्या काळामध्ये गोदावरी होती, हिरा होती, ही शालू नेमकं कोण होती बुवा, प्रश्न पडला असेल. ते गाणं झालं ते बाबूराव. महाराज म्हणत असेल माझ्या जयंतीमध्ये बाबूरावचं गाणं. तानाजी तानाजी होता कोंढाण्याच्या मोहिमेवर, बाजीप्रभू देशपांडे होते पावनखिंडीमध्ये, जीवा महाला होता प्रतापगडाच्या रणसंग्रामामध्ये. हा बाबूराव नेमकं कोणत्या मोहिमेत होता गड्या? त्यांना सुद्धा प्रश्न निर्माण झाला असेल ना. हात जोडून एक नम्रतेची विनंती करतो, माझे राजे खूप मोठे आहे, असले वाईट कृत्य करून माझ्या राजांचा अवमान करू नका. आणि अवमान करायचाच असेल तर माझ्या राजांची जयंती साजरी करू नका. जयंती साजरी करायची तर कशी करा? निर्व्यसनीपणाने करा, ती खरी जयंती होईल. चांगले गाणे लावा, व्याख्यानं ठेवा, सत्संगाचे कार्यक्रम ठेवा. छत्रपती शिवरायांच्या चरित्रातून काय घ्यावं हे लेकरांपर्यंत, लोक माणसांपर्यंत पोहोचू द्या. जोपर्यंत लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचणार नाही तोपर्यंत माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं सुराज्य होणार नाही.